नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की म्हणजेच की त्या राष्ट्रीय खाद्य तेल अभियान यांच्या अंतर्गत म्हणजेच की 100% अनुदानावरती भुईमुंग बियाणे अर्ज सुरू झालेले आहेत व या संदर्भातील माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जिल्ह्यांमध्ये करता येणार आहे अर्ज कुठे करायचा संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकऱ्याला बियाणं मिळणार का? तर 100% अनुदानावरती म्हणजे नेमकं कोणतं अनुदान मिळणार आहे व शेतकऱ्याला जास्तीत जास्त किती बियाणे मिळणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. म्हणजेच की आता 30 जुलै 2025 रोजी राज्यांमध्ये 5 कोटी 56 लाख रुपयाचा निधीसह खाद्यतेल मिशन अभियान जे काही होतं ते राबवण्यासाठी मंजुरी आलेली होती. म्हणजेच की आता आपण जर पाहिलं तर 7 मे 2025 रोजी या संदर्भातील मार्गदर्शन सूचना निर्गमित करून योजना राज्यासाठी राज्यातील कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये राबवली जाणार आहे व कशी प्रकारे राबवली जाणार आहे या संदर्भातील माहिती दिलेली होती व जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या तेल बियाणांचा समावेश करण्यात आलेला होता. सोयाबीन असेल, भुईमुग असेल, तीळ असेल किंवा करड असेल, करडे असेल किंवा पीक त्यांच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं होतं. यामध्ये भुईमुग या पिकाची उन्हाळी हंगामासाठी निवड करण्यात आलेली होती, ज्यामध्ये प्रति शेतकरी जास्तीत जास्त 1 हेक्टर मर्यादेपर्यंत 20 गुंठ्यापर्यंत हे अनुदान दिलं जाणार होतं. म्हणजेच की आता लाभ दिला जात असताना 20 किलो आणि 30 किलोच्या बॅग होत्या, त्या बॅग असणार आहे. मात्र जास्तीत जास्त प्रति हेक्टर 150 किलो आणि कमीत कमी 20 आरसाठी 30 किलो प्रमाणामध्ये बियाणं दिलं जाणार आहे. व एखाद्या शेतकऱ्यांना माध्यमातून एकरसाठी अर्ज केला असेल तर शेतकऱ्याला त्या प्रमाणामध्ये बियाणं दिलं जाणार आहे. अर्थात म्हणजे की 60 किलोपर्यंत बियाणे उपलब्ध करून दिलं जाणार आहे व 20 किलो 30 किलोच्या बॅग असतील उपलब्ध करून देण्यात जाणार, म्हणजे की बियाण्यांचा दर म्हणजेच की 114 प्रति किलो प्रमाणे निश्चित करण्यात आलेला आहे. या अनुषंगाने जास्तीत जास्त 1 हेक्टर मर्यादेमध्ये 150 किलोपर्यंत बियाणं हे 100% अनुदानावरती उपलब्ध करून दिलं जाणार आहे. महाडीबीटीच्या फार्मर स्कीमच्या पोर्टलवरती बी बियाणं जे काही बियाणं औषधे खाते असतात त्या अंतर्गत शेतकऱ्यांना अर्ज करता येणार आहे व अर्ज कसा करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण नक्की बघून घेऊया. व पोर्टलवरती शेतकऱ्यांना महाडीबीटीच्या पोर्टलवरती ज्या 8 जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्यांना स्कीमच्या पोर्टलवरती या 100% अनुदानावरती उपलब्ध करून दिलं जाणार आहे. भुईमुग बियासाठी अर्ज करता येणार आहे. धन्यवाद.